Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. नांदेड जिल्ह्यातील गुरुकुल पब्लिक स्कूलमधील दीडशे विद्यार्थ्यांचे भवितव्य अधांतरी झाले आहे. राजे यशवंतराव होळकर योजनेअंतर्गत चार वर्षांपूर्वी या निवासी गुरुकुलमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना शाळेने अचानक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शाळा बंद झाली आहे, पुन्हा येऊ नका असे सांगून प्रवेश नाकारला. यामुळे शेकडो विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात आले आहे. काय आहे नेमके प्रकरण? पालकांच्या म्हणण्यानुसार गुरुकुल पब्लिक स्कूलच्या संस्था चालकांनी विद्यार्थ्यांकडून शंभर रुपयांच्या बॉन्डवर एक संमतीपत्र लिहून घेतले होते. यात विद्यार्थ्यांना पहिले ते बारावी पर्यंत मोफत शिक्षण देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र आता हे आश्वासन धुडकावून लावत शाळेने विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडले आहे. पालकांचा संघर्ष आणि उपोषण. या अन्यायकारक निर्णयाविरोधात विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांनी सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी समाज कल्याण कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय आणि शिक्षण अधिकारी यांना निवेदन दिले. समाज कल्याण अधिकाऱ्यांनी पालकांना तुमच्या मुलांचे नुकसान आम्ही होऊ देणार नाही असे आश्वासन दिले होते. मात्र सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी शाळा पुन्हा सुरू झाली असली तरी या विद्यार्थ्यांना अद्याप कोणत्याही शाळेत प्रवेश मिळालेला नाही. यामुळे संतप्त झालेल्या विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांनी आज सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी समाज कल्याण कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. विशेष म्हणजे जोरदार पाऊस पडत असतानाही उपोषणाला बसलेले विद्यार्थी आणि त्यांचे पालक पावसात भिजत आहेत, तरीही न्यायासाठी त्यांचा संघर्ष सुरू आहे. ऐन पेरणीच्या वेळेस आमची मुले शिक्षणापासून वंचित राहिली आहेत अशी खंत पालकांनी व्यक्त केली. आम्ही राबराब कष्ट करून मुलांना शिकवतो, परंतु आता पेरणीच्या वेळीस आमचे विद्यार्थी शाळेपासून वंचित राहिले आहेत अशी व्यथा पालकांनी मांडली आहे. उपोषणादरम्यान काही अनुचित घटना घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी शासनाची राहील असेही निवेदनाद्वारे पालकांनी म्हणले आहे. या गंभीर समस्येवर त्वरित तोडगा निघून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळता येईल अशी आशा आहे. या प्रकरणी शासनाकडनं तातडीने लक्ष घालून विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्याची गरज आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
नमस्कार, मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक संचालक, इतर मागासवर्ग बहुजन कल्याण, नांदेड. आज आपल्या कार्य आपल्या कार्यालयासमोर गुरुकुल शाळेतील, गुरुकुल ह्या नामांकित इंग्लिश मीडियम शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक या ठिकाणी आलेले आहेत. त्या अनुषंगाने त्यांच्याशी चर्चा करून त्यांची जी अडचण आहे, त्यांचे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी इतर शाळेमध्ये ट्रान्सफर करण्याचा एक प्रस्ताव होता, तो प्रस्ताव आपण शासनाकडे पाठवलेला आहे. लवकरच या दोन दिवसामध्ये ते मान्यता आपल्याला मिळेल आणि मान्यता मिळाल्याच्या नंतर त्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही याची खबरदारी घेऊन आपण इतर नामांकित शाळेमध्ये त्यांना प्रवेश देऊन त्यांचे जे शैक्षणिक नुकसान होण्याचे या ठिकाणी टाळल्या जाईल, त्यांना व्यवस्थितरित्या शिक्षण मिळावं असा प्रयत्न आमच्या कार्यालयाच्या वतीने, शासनाच्या वतीने करण्यात येणार आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आज नांदेड.